सर बोला ना.
एक माहिती द्या.
सर, हे इलेक्ट्रिक पॉवर टिलर आहे. भारतातलं पहिलं इलेक्ट्रिक पॉवर टिलर आपल्या कंपनीनं बनवलेलं आहे. ऑर्बिट PT pro नाव कंपनीचं नाव आहे, पॉवर टिलरचं नाव आहे. कंपनीचं नाव higher orbit agritech private limited आहे. हे मशीन घेतल्यानंतर फायदा काय आहे? जे व्हायब्रेशन होतं इतर मशीन, डिझेलच्या मशीनमध्ये व्हायब्रेशन व्हायचं, त्याच्यामध्ये अजिबातही व्हायब्रेशन होत नाही. डिझेलच्या मशीनला पैसे लागायचे डिझेल टाकण्यासाठी, याला फक्त तुम्हाला 20 ते 40 रुपये खर्च असणार 1 एकर काम करण्यासाठी. तो मोठा फायदा आहे. दुसरी गोष्ट, मणक्याचे आजार वगैरे व्हायचे लोकांना, ते होणार नाही, कारण व्हायब्रेशन.
व्हायब्रेशन. बरोबर.
आणि हे जे पॉवर टिलर आहे, हे आलं, ऊस, कपाशी, हळद, जे 3.5 फूट सरीपासून ते 5 फूट सरीपर्यंत कोणत्याही पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तर ऑर्बिट ॲग्रीटेक कंपनीना शेतकऱ्यांसाठी हा दृष्टिकोन ठेवून एक पॉवर टिलर चांगल्या प्रकारे लॉन्च केलेलं आहे मार्केटमध्ये. तर आता याची किंमत जी आहे 2.5 लाख रुपये सिंगल बॅटरीसाठी, डबल बॅटरीसाठी 3 लाख रुपये किंमत. हां, तर सबसिडीसाठी सुद्धा आता आपण प्रोसेसमध्ये आम्ही, तर एक मार्चपर्यंत आमचं प्लॅन आहे का सबसिडी हे झाली पाहिजे. तर ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी नाव नंबर लिहून ठेवला तर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो.
हे नाव.